बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर तुम्ही लाईव्ह या, रोज लाईव्ह यावा, म्हणजे भरपूर दिवसापासून चालू होतं विद्यार्थ्यांचं, सर लाईव्ह या, कारण जेणेकरून आम्हाला थोडंसं दिवसभराचं काय किंवा तुमच्याकडे विद्यार्थ्यांचे कॉल पण येत असतात आणि तुम्हाला माहिती आहे वैयक्तिक पण स्वतः पण कॉल करतात की सर हे ग्राउंड असं झालंय, तिकडे पाऊस पडलाय, या त्या भरपूर काही गोष्टी असतात. चला म्हटलं आता प्रिय मित्रांशी आपण संभाषण करू कशाबद्दल. सर्वात पहिले आवाज येतोय क्लिअर बघा, <clears throat> थोडा आवाज चेंज झालाय कालच्या आंदोलनामध्ये घोषणा करतामुळे थोडासा घसा बसलाय, पण ठीक आहे प्रिय मित्रांनो, तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देतो. बघा आता सर्वात पहिले सर्वीकडे परत पुन्हा पावसात चालू आहे, तारीख देत आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याला तारीख भेटते आणि आता समजा विद्यार्थ्यांनी सर्वांना परत प्रिय मित्रांनो फास्टमध्ये आता बघा तारीख भेटते. आता विद्यार्थ्यांचा डाऊट तोच आहे की सर ही तारीख जर पुन्हा जर ज्या दिवशी आम्हाला त्यांनी आता 22 तारखेची तारीख दिली, 22 ही तारीख पुन्हा लेट दिली, त्या दिवशी पाऊस पडला तर काय करायचं आम्ही? हा बी प्रश्न बरोबर आहे. तेव्हा आपण त्यांना एकच जण सांगायचं, सर्वात पहिले आम्ही आता हलणार नाहीत, आम्ही आलेलो आहेत, आमचं ग्राउंड तुम्ही घ्या, तिकडे काही करा. हा एक सर्वात पहिले मुद्दा आहे, बरोबर आहे. कारण की आता बरेच विद्यार्थ्यांचं ग्राउंड बऱ्यापैकी निघतंय आणि बऱ्यापैकी ग्राउंड पण निघत नाही. आता सर्वात पहिले अजून एक मुद्दा तुम्हाला आता एक चर्चासत्रामध्ये तोच मोठा आहे की माझ्या प्रिय मित्रांशी रोज आपण रोज रात्री 9 वाजता चर्चासत्र आपण असं लाईव्ह येत जाऊ, जेणेकरून तुमचेही डाऊट विचारा तुम्ही की काय पद्धत, कशा पद्धतीने तुम्हाला डाऊट आहेत, काय आहेत, बिंदास. आपला एक तुम्हाला बोलतो ना, RS academy एक चॅनल नसून ते एक परिवार आहे. हो, मग आता विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की सर ग्राउंड मार्क कमी पडतायत आणि तुम्ही रोज लिस्ट पण चेक करतायत, प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट चेक करतायत आणि वैयक्तिक मला पण सर्वात पहिले लक्ष द्या, चुकीच्या अफवा खूप पसरतायत. हो, मुंबई ग्राउंड कधी होईल ते पण सांगणार आहे, बरोबर, त्यासाठीच हो, कारण की कॉल सारखे येत आहेत दादा, बरोबर. मुंबई ग्राउंड कधी होणार ते 100% यास त्याच्यावर पण बोलणार आहोत. प्रियमित्रा, ही ग्राउंडचे जे मार्कांबद्दल थोडंसं आपण एक मार्कांचा एक डाऊट क्लिअर करू, नक्कीच तर आपण त्याच्यावर बोलू. मुंबईचं ग्राउंड बद्दल हो, त्याची पण इन्फॉर्मेशन घेतली आणि मी माझ्या प्रियमित्रांना ती शेअर करणार आहे, आपण बोलणार आहोत. हो, मुंबई ड्रायव्हर लोहमार्ग जे पण मुंबईचे असतील ते त्याच्याबद्दल बोलणार आहेत. आता ग्राउंडच्या मार्कांबद्दल एक डाऊट क्लिअर करून घ्या माझे प्रिय मित्रांनो. ग्राउंडच्या मार्कांचा असा प्रॉब्लेम आहे, विद्यार्थी आहेत ना, बरेच विद्यार्थी चुकीचे मार्क सांगतायत, चुकीचे मार्क सांगतायत, चुकीच्या मार्कांमध्ये विद्यार्थी घाबरतायत. आता मला पण वैयक्तिक मी जेव्हा मी विद्यार्थ्यांना काही आहे ना की फॉर एक्झाम्पल म्हटलं एक नंदुरबार, नंदुरबारला विद्यार्थ्यांचे आहेत ना, विद्यार्थ्यांचे ग्राउंडचे जो लिस्ट चेक केली 10-10 जण, तर ते फक्त 45 का 47 वाला एक काय 45, बाकी एका पेजमध्ये 10 विद्यार्थ्यांमध्ये तर 5 ते 6 5 विद्यार्थी प्लस तर नापासच आहेत. ते 25च्या आत मार्क आहेत त्यांना. किती आहेत? 25च्या आत मार्क आहेत. 25च्या आत मार्क असतील का तो नापास असतो, मिनिमम 25 मार्क. आता काय आपल्याला जर कोणी कॉल केला मित्राला, अरे दादा किती ग्राउंड किती निघालं, आता त्याचं ग्राउंड ऑलरेडी निघालं असं 36, तो सांगतो 41. एखाद्याचं ग्राउंड निघालं असतं 40, तो सांगतो 45. त्याच्याने काय होतं, नंतर जाणार ना प्रेशरमध्ये येऊन जातो, अरे एवढं मेरिट ग्राउंड चालतंय बा निघतंय. हो बरोबर आहे. बरेच विद्यार्थ्यांना छातीमध्ये बाहेर काढतायत, छाती मोजताना बाहेर काढतायत. संभाजीनगरला भरपूर छातीमध्ये बाहेर काढलेले आहेत. तर माझा एकच म्हणायचं, हा मुद्दा क्लिअर करा. जे ग्राउंडचे मार्क आहेत ना बाबांनो, एकदम ॲव्हरेजली मार्क पडून राहिले 30, 32, 36 ह्याच रेंजमध्ये मार्क आहेत. तुम्ही कुठल्याही बद्दल घाबरू नका की बऱ्याच विद्यार्थ्यांचा तोच मोठा गैरसमज होतोय की मार्क पडतायत तिथं आपल्याला ॲव्हरेजली मार्क आहेत आणि सांगताना चुकीचे सांगतायत. आणि सर्वात पहिले तुम्ही तुमच्यावरून घ्या, तुम्ही भरपूर जणांना विचारलं असेल तर मार्क ॲक्च्युअल लिस्टला तुम्ही चेक करा ना त्याचं नाव, तर ऑलरेडी मार्क चुकीचे आहेत. काही काहींचं ग्राउंड निघालेलं आहे 22-24 मार्काचं, तो सांगतो 36 मार्काचं. आता एखाद्याला वाटतं किंवा एखाद्याचं ग्राउंड निघालेलं आहे 41 मार्काचं, तो सांगतो 47. म्हणून हा स्वतः ही मन खोटी नाही की डोळ्याचा आणि कानाचा अंतर आहे, म्हणून कुठलीही गोष्ट डोळ्याने बघावी, कानाने ऐकावी, ती खरी आणि एकदम सत्य आहे. कारण की बरेच जण चुकीची माहिती देत आहेत आणि त्यामुळे नवीन विद्यार्थी एकदा घाबरत आहेत. हो बरोबर. दादांचं काय म्हणणं आहे अजून? हो, नवीन भरती बदल पण आहे. ते सर्वात पहिले छातीचं लक्ष द्या, छातीबद्दल. आता मागच्या वेळेस इथून मागे ना छाती बसत नसेल ना विद्यार्थ्याची छाती बसत नसेल ना, त्याला डिप्स वगैरे काढून पुलअप्स म्हणजे करून त्याला ते छाती बसून जात होती. या वेळेस ती डायरेक्ट एकदम परफेक्ट मोजतायत म्हणे, म्हणजे डायरेक्ट अजिबात असा तर बघ लक्ष द्या. मला हा विद्यार्थ्यांनी मेसेज असं होऊ शकतो विद्यार्थ्याचा नसेल, पण विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की डायरेक्ट बाहेर काढतायत म्हणे सर, डायरेक्ट जातीमधून बाहेर काढतायत. मागच्या वेळेस नव्हतो, त्याला चान्स देत होते आणि तो बसून जात होता. चालेल प्रिय मित्रांनो लक्ष द्या. आता मुंबईबद्दल माझी प्रिय मित्रांचं मुंबईचं बरोबर आहे, कारण की मुंबईला 2 ते 2.5-3 लाख विद्यार्थ्यांचा फॉर्म भरलाय. त्याचा मुंबईचा एकदम खरी चेस नंबर वगैरे त्यांनी छापले गेले, मुंबईवाल्यांचे चेस नंबर छापले गेले आहेत, एवढं इथेपर्यंत माहिती आहे. विथ मुंबईचं ग्राउंड हे त्यांचं नियोजन चालू आहे. प्रिय मित्रांनो लाईटचा प्रॉब्लेम, आवाज येत असेल लक्ष द्या, लाईटचा प्रॉब्लेम, लाईट पाऊस चालू आहे नाशिकमध्ये पण. आवाज ऐका, मी तुम्हाला काय सांगतो मुंबईबद्दल, आवाज ऐका. लाईटचा प्रॉब्लेम सर्वीकडे चालू, तुमच्याकडे चालू असेल, भरपूर जण 170 प्लस वॉचिंगला आहेत. मुंबईचं असं आहे, चेस नंबर वगैरे छापले गेलेले, चेस नंबर वगैरे. मुंबईचं एकच आहे, मुंबईला की त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आता थोडासा अंदाज बघून ग्राउंड चालू करणार आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर मुंबईचं ग्राउंड जे आहे, मुंबईचं ग्राउंड पाऊस किंवा आचारसंहिता लागेल बा. ठीक आहे, असू दे, आपल्याला काही नाही, आवाज बी तुम्हाला कळला तर दिसलोच पाहिजे असं काही नाही. प्रिय मित्रांनो, की आचारसंहिता लागेल तेव्हा मग आचारसंहितामध्ये हे ग्राउंड घेणार का? दादा आचारसंहितेचा ग्राउंडचा काही कुठलाही आहे नाही. तुम्ही ग्राउंड तिथं आचारसंहिता असली तरी ग्राउंड घेतात, ग्राउंड घेतात, म्हणून तुम्ही बिंदास राहा की आचारसंहितामध्ये ग्राउंड घेतील का नाही घेतील. तर आचारसंहितामध्ये ग्राउंड घेता, फक्त नवीन जाहिरात प्रसिद्ध होत नाही, जी बी जाहिरातीची प्रोसिजर चालू राहते. 2014 मध्ये पण आचारसंहितामध्ये ग्राउंड घेतले होते, म्हणून ते तुम्ही अजिबात 200 प्लस विद्यार्थी वॉचिंग लाईक. पण आता असं आहे, शेवटी लाईटच्या पुढे काही करू शकत नाही, पण आवाजवर तुम्हाला समजत असेल मला काय म्हणायचं आहे. माझे प्रिय मित्रांनो, मुंबईचं लवकरात लवकर नियोजन होणार आहे आणि नक्कीच फास्टमध्ये आहे. कारण की जरी मुंबई चालू झाली, मुंबईचे असे आहेत की ते एकदम प्लॅनिंगमध्ये जर चालू झाले तर पाऊस जरी आला तरी ग्राउंड आपलं बंद नाही पडलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मुंबईवाले पण चालू आहेत. मुंबईचं शेड्यूल त्याच पद्धतीने चालू आहे की जरी पाऊस आला तरी आपलं भरती प्रक्रिया थांबली नाही पाहिजे बा. तर प्रिय मित्रांनो, आपण आता लक्ष द्या, 9000 प्लस जागांची घोषणा केली. हो आता ते करतील, इलेक्शन आहे, घोषणा करतील आणि ते येईल, भरती होणार पण, त्याबद्दल विवाद नाही, भरती होईल पण करतील. दर वर्षाला 8-9 हजार जागा या खाली जातात, 9 म्हणजे रिटायरमेंट होते दर वर्षाला 8, 9, 10 हजारची रिटायरमेंट होते. मग भरती घेतील काय एवढं मोठं नाही, काय आपण असं म्हणू शकत नाही की यांनी आता 17 14 घेतली, ती जागा रिक्त होत असतात. बऱ्याच विद्यार्थ्यांचं दादा फक्त एक काम करा, होईल अजून निगेटिव्ह मेसेज डोक्यात आणू नका की ग्राउंड विद्यार्थ्यांचे निघत नाही किंवा हे काही नाही, मारणारे ग्राउंड आउट ऑफ मारतायत. तुमची प्रॅक्टिस बेस्ट आहे, तुम्ही प्रॅक्टिस चांगली केलेली आहे आणि तुमचे ग्राउंड एकदम बेस्ट निघणारच आहेत. लाईटचा प्रॉब्लेम चालू आहे दादांनो, तरी म्हटलं चला माझे प्रिय मित्रांना, कारण की विद्यार्थ्यांचं तेच म्हणणं होतं की सर डेली आपण लाईव्ह येत जाऊ आणि आपले डाऊट कमेंटवरून काय काय म्हणताय दादा, चेसमध्ये बाहेर काढलं. हा आता ते दादा बरोबर आहे, त्यांना रिक्वेस्ट करायची ना, त्यांना म्हणा सर थोडी डिप्स वगैरे.
अजून काय म्हणणं आहे दादांचं? आपण आता डेली तेच करू. आपण आता रोज 9 वाजता जे तुमचे डाऊट जिथं काही कोणाला बघा, आता आपला परिवार खूप मोठा झालेला आहे. आपला परिवार 250 प्लस वॉचिंगला आहे. आपला परिवार एवढा मोठा झालेला आहे की तुम्हाला कुठं काही प्रॉब्लेम बी आला कुठल्याही जिल्ह्यात नक्की कॉल करा. आपण तिथल्या तिथे तुमची मॅनेजमेंट करून देत जाऊ. कारण की प्रत्येक जिल्ह्यात आपला फॉलोअर्स आहे, आपला परिवार आहे. प्रामाणिकपणे एकमेकाला सहकार्य करू आपण नक्कीच. कोणाला कुठं नाशिकमध्ये आला, नाशिकमध्ये काही प्रॉब्लेम आला तर मला कॉल करा, मी नक्कीच तुला मदत करेल दादा. कुठे कशा पद्धतीने ग्राउंड आहे काय आहे. अजून काय म्हणणं आहे दादा? मुंबईचं बी चालू होणार आहे दादा. हो यस, मुंबई पण चालू, मुंबई बंद राहणार नाही. तुम्ही असं समजू नका की बा मुंबईचं सर, मुंबईचं आता मुंबई एकदा ग्राउंड चालू झालं तर तुमचं नक्कीच ग्राउंड चालू होणार. रायगडवाल्यांचा हो टाकले ना त्यांनी, रायगडवाल्यांचं पण नक्कीच. दादांनो चला, लाईट नसल्यामुळे एक काम करू आपण आता रोज, तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, रोज रात्री 9 वाजता आपण लाईव्ह येणार आहोत आणि लाईव्हमध्ये जेवढे पण माझे प्रियमित्रांचे डाऊट असतील ते नक्कीच आपण सॉल्व्ह करणार आहोत. प्रियमित्रांनो चला आपण आता थांबू लाईट नसल्यामुळे. विथ तुम्हाला जेवढे अपडेट असतील त्या बी मी तुम्हाला सांगेल, तुम्ही पण. आणि आपलं हे लाईव्ह सत्र असं असणार आहे, लाईव्ह सत्रामध्ये आपण संभाषण करणार आहोत, तुम्ही पण बोलायचं. यस, तुमचे काय डाऊट असतील ते पण बोलायचे आणि काय असतील मी पण तुम्हाला बाहेरून काय कशा पद्धती चालू आहे, विद्यार्थ्यांचं ग्राउंड कसं चालू आहे तुम्हाला ते पण सांगणार आहे. चला आता लाईट नसल्यामुळे आपण थांबू. प्रिय मित्रांनो आपण रोज रात्री 9 वाजता लाईव्ह येणार आहोत तिथून पुढे, तर तुम्ही पण अपडेट राहा, तुम्ही पण रोज रात्री 9 वाजता तयारीत राहा. चला आपल्याला एक असं समजायचं, आपला एक परिवार आहे, आपला परिवार आपण संभाषण करणार आहे, कुठे काय कशा परिस्थिती चालू आहे ते आपण चालणार. काळजी घ्या, काही असतील ना डाऊट तर कमेंट करा, त्या कमेंटमध्ये मी आपण तुम्हाला उत्तर देईल. आणि रोज रात्री 9 वाजता आपण लाईव्ह येणार आहेत हे आपण लक्षात ठेवा. प्रिय मित्रांनो काळजी घ्या. ग्राउंडबद्दल सांगणार आहे, भरपूर काही बोलायचं होतं पण लाईट नसल्यामुळे आपण थोडं आता थांबू. प्रिय मित्रांनो लाईट नसल्यामुळे, कारण की तुम्हाला माझा मी दिसत नसेल, फक्त आवाज येतोय. आपण लवकरच उद्या परत रात्री 9 वाजता लाईव्ह येणार आहोत आणि आपण रोज ग्राउंडबद्दल चर्चा करणार. काळजी घ्या प्रिय मित्रांनो, ग्राउंड व्यवस्थित, तुमची प्रॅक्टिस चांगली आहे, तुम्ही ग्राउंड जोरात करतायत, तुमचं ग्राउंड चांगलं निघतंय. काही विद्यार्थ्यांचा आउट ऑफ पण ग्राउंड निघतंय. उदय करिअर अकॅडमीचे विद्यार्थी आहेत, तसं 100 पैकी 100 ग्राउंड SRPF निघालेला आहे, म्हणजे SRPF बी ग्राउंड चांगले पडतायत विद्यार्थ्यांचे. विथ तुमचे पण चांगले निघतील, कारण तुम्ही मेहनत घेतलेली तर तुमचे ग्राउंड चांगले निघणार, याच्याबद्दल डाऊटच नाही प्रिय मित्रांनो. चला मग आपण 200 प्लस वॉचिंग आहे, पण नाविलाज आहे दादांनो, आता बॅक जावं लागेल लाईट नसण्या कारणामुळे. चला आपण भेटू उद्या प्रिय मित्रांनो, काळजी घ्या, गुड नाईट. आणि उद्या लाईव्ह 9 वाजता यायला विसरू नका.